आज झटपट आपण suran fry कसं बनवायचं ते बघणार आहोत. एक स्नॅक्स म्हणूनही तुम्ही खाऊ शकता किंवा पोळीबरोबर, राईसबरोबर ही खूप छान लागतं. याचबरोबर आपण यासोबत चटणी बनवणार आहोत, चटपटीत अशी ही चटणी. याबरोबर तुम्ही हे suran fry खाल्ला तर एकदम अप्रतिम लागतील. झटपट होणारी ही suran fry recipe खूपच चविष्ट लागते. अगदी सोप्या पद्धतीने बनवायचं आहे आपण आणि अप्रतिम चवीला असणारी suran fry तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर बनवूया आपण. तर त्यासाठी ते मी सुरण घेतलेलं आहे. हा सुरण आपण वरचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे आणि सुरण हा लालसर कलरचा घ्यायचा आहे. याला जास्त खाज नसते, नाहीतर आपल्या घशाला असं खवखव होते, त्यामुळे लालसर सुरण घ्यायचं. आता याचं वरचं आपण साल काढून टाकायचं आहे. सुरीच्या साहाय्याने हे वरचं पूर्ण साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, या पद्धतीने मी हे साल काढून घेते. सुरणाचं साल ही पटकन निघतं बघा, अगदी सोपा आहे, साल ही काढून घ्या पटापट. तर याचं मी सर्व साल काढून घेते सुरणाचं. तर सुरणाचं आपलं साल काढून झालेलं आहे. आता याच्या आपण अशा थोड्या जाडसर अशा फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला हे उकडवायला बरं पडतील. तर अगदी बारीक पातळ करायच्या नाही आहेत, थोडा जाडसर करायच्या, कारण सुरण शिजतोही पटकन. जर तुम्ही एकदम पातळ करायला गेलात तर तो लगेचच अगदी कुस्करेल आणि मग ते फ्राय करताना प्रॉब्लेम होईल. तर एवढे इतपत जाडीचं असं तुम्ही surnache kaap करून घ्या. तर आता हे मी असे थोडे लांबट ठेवते आहे, तुम्हाला जर छोटे करायचे असेल तर अगदी तुम्ही छोटेही करू शकता. या पद्धतीने एका पीसचे 2 पीसही करू शकता. तर मला थोडे लांबटच असे पीसेस ठेवायचे आहेत. बघा, मी असे लांब थोडे पीसेस करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीवरती आहे तुम्हाला कसे पीसेस करायचे आहेत. तर आपण हे पीस धुवून घेऊया, 1 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आपण, म्हणजे वरती जे मळ वगैरे असेल, माती असेल ती निघून जाईल. तर स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत surnache kaap. तर याला आता आपल्याला कुकरमध्ये उकडवायचे आहेत. कुकरमध्ये अगदी झटपट उकडले जातात. तर कुकरमध्ये पाणी घातलं आहे आणि त्यामध्ये आपण हे पीसेस घालून घेऊया. तर लक्षात ठेवा, आपल्याला फक्त 1 किंवा 2च शिट्या काढायच्या आहेत. तर मी या कुकरला फक्त 2 शिट्या काढून घेणार आहेत. तर यामध्ये आता आपण कोकम घालणार आहोत. तर साधारण 4 ते 5 कोकम घालायचे आहे, जास्त नाही, नाही तर आंबट होतील, कारण यामध्ये थोडी खाज असते, तर खाज निघून जाण्यासाठी, नाहीतर कशाला खवखव असं होईल. आंबट कोकम घालून 2 शिट्या काढून घेणार आहोत आपण, 1 किंवा 2 शिट्या काढायचे. त्यानंतर आपण यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊया.
आपल्या कुकरला शिटी येते. तर चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे मी आणि थोडीशी पुदिन्याची पानं आणि सोबतच 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या चटणीमुळे एकदम अप्रतिम ही surnache kaap लागतील खाताना. आणि सोबतच एक अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घातलेले आहेत. थोडासा लिंबूचा रस, तर अर्धा लिंबाचा रस मी इथे पिळून घालते आहे. मस्त अशी चटपटीत चटणी तयार होते. आता हे लिंबाचा रस मी घातलेला आहे पिळून. आणि आपण आता घालूयात अगदी थोडंसं जिरं, अर्धा चमचा छोटा एवढा. आणि यामध्ये आपण साधं मीठ पाव चमचा घालणार आहोत आणि काळं मीठ जे येतं रॉक सॉल्ट ते घालणार आहोत. त्यामुळे खूप छान टेस्ट येते चटणीला, तर नक्की घालून बघा. आणि एक छोटा चमचा भरून फुटाणा डाळ घातलेली जी चिवड्यामध्ये वापरली जाते. आणि 2 चमचे भरून सेव घालते, नमकीन सेव शेवपुरीवरती वगैरे घालतात ती शेव घालायची आहे. आणि ह्या हिरवी चटणीचा हिरवा कलर राहण्यासाठी इथे 4-5 आईस क्यूब घालायचे. आणि मग मिक्सर जार गरम होतं त्यामुळे मग ते चटणीचा कलर काळा पडू शकतो. हिरवागार राहण्यासाठी आईस क्यूब घालायचे आणि थोडंसं पाणी घालून एकदम बारीक आपण वाटून घेतलेली आहे बघा चटणी, एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. तर ही आपली हिरवी चटणी तयार आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेते. आता आपली चटणी तयार आहे. surnache kaapही उकडले गेले आहेत. तर ते surnache kaap पण एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. पाणी सगळं काढून टाकायचे आहे. बघा अजिबात कुस्करलेलं नाही, फक्त 4 मी शिट्या काढून घेत, 2 शिट्या काढायच्या आहेत, जास्त शिट्या काढायच्या नाही आहेत. आणि एका प्लेटमध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. आणि आपण यामध्ये आता तिखटपणासाठी घालतोय लाल मिरची पावडर. मस्त असं नॉनव्हेजही फेल होईल एवढे चटपटीत असे हे surnache kaap तयार होतील. आता हे मिक्स करून आपल्याला यामध्ये हे surnache kaap कोट करायचे आहेत. तर एक एक काप घेऊन व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूने आपण हे तांदूळ आणि तांदूळ पिठाचं आणि मसाल्याचं मिश्रण कोट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं काढून टाकायचं आहे असं पूर्ण. आणि आता गॅसवरती मी तवा तापत ठेवलेला आहे, एकदम लो फ्लेमवरती तवा ठेवला आहे आणि त्यावरती कमी तेलामध्ये आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अगदी पटकन होतात हे काप, खूपच चविष्ट लागतात, कुरकुरीत होतात तांदळाच्या पिठामुळे आणि एकदम अप्रतिम चवीला लागतात. स्नॅक्स म्हणूनही तुम्ही खाऊ शकता किंवा ताटामध्येही एक साईड डिश म्हणूनही खूप छान लागतात. तर हे मी इथे स्नॅक्स म्हणून वापरते, चहाबरोबर वगैरे खूप छान लागतात. वरून थोडंसं तेल घालूया आपण सर्व बाजूने. तर मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर वरून थोडं थोडंसं तेल घातल्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरती आपण हे काप व्यवस्थित मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे, शॅलो फ्राय.
त्या गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरती आपण हे मस्त खरपूस असे दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हाय गॅसचा फ्लेम थोडा वाढवला तर काय होईल, कारण यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे, ते लगेचच करपायला लागेल आणि या कापांची टेस्ट कडवट येईल थोडी. तर सुरण ही निवडताना लक्षात ठेवा, लालसर रंगाचा सुरण निवडा, त्याला थोडी खाज कमी असते आणि तर जो पिवळा सुरण आहे तो त्याला थोडी खाज जास्त असते. तर खाताना मग ती खाज खाज लागेल कशाला, आणि जर तुम्ही कोकम जास्त घातलात मग त्याच्यामुळे तर आंबटपणा जास्त येईल, म्हणून असं लालसर रंगाचाच खुसखुशीत असा सुरणाची निवड करा. तर बघा एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे surnache kaap मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत. खूपच सुंदर दिसत आहेत, एकदम नॉनव्हेजपेक्षाही टेस्टी हे स्नॅक्स लागतं सुरणाचं, तर नक्की बनवा. झटपट असं हे सुरणाचे स्नॅक्स अप्रतिम चवीला, सोबतच मस्त अशी आंबट तिखट अशी चटणी, चटपटीत चटणी, तर मस्त एन्जॉय करा. एक वेगळं पार्टी स्नॅक्स म्हणूनही तुम्ही याचा वापर करू शकता किंवा पोळीबरोबर राईसबरोबरही खाऊ शकता. ॲज it is तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही या स्नॅक्स एन्जॉय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.